इतिहासाची साक्ष देऊन उभा असलेल्या कोकणातील प्रमुख गडकिल्ल्यांपैकी एक असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील किल्ले रसाळगडावरील ऐतिहासिक धान्याच्या कोठाराची पडझड सुरू झाली आहे. या धान्याच्या कोठाराच्या मागील बाजूची भिंत ढासळली असून अनेक ठिकाणी पडझड झाली आहे. या ऐतिहासिक धान्याच्या कोठाराची पडझड सुरू झाल्यानं शिवप्रेमींमध्ये आणि इतिहासप्रेमींनी चिंता व्यक्त केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सध्या भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात असलेल्या या खेडमधील रसाळगड किल्ल्याकडे मोठे दुर्लक्ष होत असून त्यामुळे ऐतिहासिक ठेवा नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचं पाहायला मिळत आहे. आजपर्यंत कोट्यावधी रुपये या किल्ल्याच्या संवर्धनासाठी खर्च झाले आहेत. मात्र गडावर काही प्रमाणात सुस्थितीत असलेल्या राजवाडा, पाण्याची तळी, मंदिरे याकडे विशेष लक्ष घालण्याची मागणी होत आहे. तर ढासळलेल्या ऐतिहासिक धान्याचे कोठार तात्काळ संवर्धित करावे अशी मागणी देखील होती आहे.